नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया श्री सचिन चेने यांची कथा किलबिल. वाचन सौ श्रद्धा पोवार. माणसांनी माणसाशी बोलायला हवं, अगदी भरभरून, ओळखीच्या आणि अगदी ओळख नसतानाही, नुकतीच नवीन ओळख झाल्यावरही. पण या अँड्रॉइड मोबाईलने ही माणसांची आणि ज्यांच्या मधुर किलबिलीने आपली पहाट प्रसन्न व्हायची त्या सुंदर अशा पक्ष्यांचीही किलबिल जवळजवळ संपवली. पण अगदी काल परवाच या माझ्या मताला काहीसा तडा देणारी किंबहुना आनंद वाटायला लावणारी घटना माझ्या समोरच पाहिली. असाच पुणे रोहा प्रवास करत असताना 9 क्रमांकाच्या आसनावर एक साधारण 20 एक वर्षांची युवती येऊन बसली. छानपैकी रिझर्वेशन वगैरे दाखवण्याचा कार्यक्रम आटोपल्यावर मोबाईल काढून कानात ब्लूटूथ लावून गाणी बिणी ऐकायची तयारी झाली. साधारण पुढच्याच चिंचवड स्टॉपवर तिच्या शेजारच्याच सीटवर आरक्षण असलेली दुसरी साधारण तिच्याच वयाची एक युवती येऊन स्थानापन्न झाली. तिच्याही कंडक्टरला आरक्षण वगैरे दाखवण्याचा कार्यक्रम झाल्यावर ती पण मोबाईल काढून रिलॅक्स बसली. काही वेळाने त्यातल्या एकीला कोणाचा तरी कॉल आला. कदाचित कॉलवरील विषय दुसऱ्या मुलीच्याही कार्यक्षेत्रातला असावा. तिने हातातला मोबाईल काही क्षण बाजूला ठेवून तिला विचारले, तू कुठे जॉबला असतेस? तिने त्या कंपनीचे नाव सांगताच, अय्या हो का, त्याच कंपनीत माझी मावस बहीणही असते, ही आनंदाने चित्कारली. मग मात्र अय्या हो का, काय नाव तिचं, ओ गॉड, ती माझी चांगली फ्रेंड आहे वगैरे पासूनच्या दोघींच्या गप्पा रंगल्या की त्यानंतर आपल्याकडे मोबाईल आहेत ही गोष्ट त्या दोघी गप्पांच्या ओघात विसरूनच गेल्या. अगदी खूप वर्षांची ओळख आहे अशा रंगात रंगल्या. मानवी स्वभावाचे निरीक्षण करण्याचा माझा स्वभाव असल्याने मी अगदी शांत चित्ताने त्यांची ही गंमत पलीकडच्या सीटवर बसून पाहत होतो. अखेर न राहून उत्सुकतेपोटी मी त्यांना विचारलेच, एक्सक्यूज मी, तुम्ही दोघी खूप जुन्या मैत्रिणी आहात का? तितक्याच सहजतेने त्यांनी उत्तर दिले, आत्ताच ओळख झाली, पण आमचं चांगलं बॉन्डिंग जमलं. खरंच किती सोपं आणि सहज असतं नाती जुळवणं. फक्त आपल्या सर्वांना मूकं करून टाकणारी ही मोबाईलसारखी उपकरणे काही क्षणाकरता बाजूला ठेवण्याची मानसिकता असायला हवी मात्र.
मला आजही आठवतंय, जेव्हा इंटरनेटवाले अँड्रॉइड मोबाईल नव्हते तेव्हा बघता बघता गाडीतल्या प्रवासात लोकांच्या ओळखी व्हायच्या. अगदी लग्नाळू मुलामुलींच्या वडीलधाऱ्या माणसांच्या देखील ओळखी निघून त्यातील मग चला तर मग कवा येताय सांगा मुलीला बघायला, अशी विधानही मी ऐकलेली आहेत. गाडीत प्रवासात माणसांच्या राजकारणावर आणि कशा कशावर मस्त गप्पा रंगायच्या. आता मात्र जो तो कानात कॉट टाकून मोबाईल बरोबर आयुष्य जगतोय. गाडीतील प्रवासातील ती माणसातील किलबिल संपलीय. तीच व्यथा पक्ष्यांनाही लागू होते. या मोबाईल्सच्या रेडिएशननी पहाटेची चिमण्यांची गोड चिवचिव ही दुर्मिळ झाली. आधुनिक प्रगतीमुळे रेडिएशनच्या बाबतीत आपण काही करू शकत नसलो तरी माणसांना माणसाशी जोडणारी ही किलबिल आपण जिवंत ठेवायला काय हरकत आहे? अशी मनाची विमनस्क अवस्था असते तेव्हा ही मोबाईलसारखी उपकरणे मनाला आनंद देणारी नाहीयेत. छान स्वभावाने आणि मधुर भाषेने कमावलेली लोकच त्यांच्या सहवासाचा आनंद देऊन उर्वरित जीवन सुखमय करू शकतात. म्हणून आपण सर्वांनीच मनापासून आणि निश्चय करून या विक्रम वेताळ गोष्टीतला वेताळ बनून मानगुटीवर बसलेला हा मोबाईल रूपी वेताळ खाली उतरवून मानवी संबंध दृढ करण्याचा प्रयत्न करूया. शेवटी हेही खरं आहे की कुणीच शेवटच्या प्रवासाचाही सोबती नसतो. आयुष्याच्या प्रवासात कितीतरी माणसं भेटतात. काही पुन्हा न भेटल्याने स्मृतीपटलावरून विस्मृतीत जातात, काही कायमची जोडली जातात. पक्ष्यांची किलबिल जगवणे आपल्या हातात नसले तरी माणसा माणसातील किलबिल तरी आपण नक्कीच जिवंत ठेवू शकतो, हो ना? जाता जाता सुपरस्टार राजेश खन्ना यांच्या चित्रपटातले एक गाणं गुणगुणावंसं वाटतं. आते जाते खूबसूरत आवारा सड़कों पे, कभी कभी इत्तेफाक से कितने अनजान लोग मिल जाते हैं, उनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं. काय मग मंडळी, आवडली का आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.